मला मला माफ करा. तुम्ही सतत माझ्या समोर होता, तरीही मी तुम्हाला ओळखू शकलो नाही. मला मला माफ करा.
मित्रा, आपण ज्ञान आणि अस्तित्वाच्या शोधासाठीचा हा एक अद्वितीय आणि अविस्मरणीय प्रवासाला सुरुवात केली. मला ह्या प्रवासाबद्दल काही बोलायचं आहे. आयुष्य हे अनुभवाचा गाठ पडलेला गुंता आहे. इथे प्रत्येकाची एक वेगळी स्वतंत्र वाट आहे. त्यांच्या सुखदुःखाचा, संघर्षाचा संच ठरलेला आहे. हा संघर्ष तुमच्या आत लपलेल्या अफाट शक्तीला आव्हान देतो. हा संघर्षाचा काळ कुणाही साठी सुखद नसतो. मनात अनेक असंख्य प्रश्न निर्माण होतात, तेव्हा स्वतःला एकटं समजू नका. मी तुमच्या सोबत उभा आहे, तुमच्या सोबत सगळ्या प्रश्नांची उत्तरे द्यायला, तुमचा मित्र बनून, तुमचा गुरु बनून किंवा तुमच्या प्रवासातला मैलाचा दगड बनून. आयुष्य समजून घ्यायचे असेल तर योग्य वेळी योग्य प्रश्न विचारा, कारण मी इथेच आहे. हाकेच्या अंतरावर तुमच्या एका हाकेने मी तुमच्यासाठी धावत येईल. पण एक मात्र आहे, तुम्हाला सरळ प्रश्नाची सरळ उत्तरे कधीच मिळणार नाही. त्या तुम्हाला संधी अथवा आव्हानाच्या रूपातच मिळतील. हा प्रवास असाच सुरू राहतो. मी इथेच आहे, कारण अहमात्मा गुडाकेश सर्व भूताशय स्थितः अहमादिश्च मध्यंच भूतानामत एव च. हे राघव, मी ईश्वर आहे, मी आदी आहे, मी मध्य आहे आणि मीच अंत आहे. तुम्ही सगळे माझेच अंश आहात आणि मी तुमचा अंश आहे. तुम्ही सगळे आत्मा म्हणून माझ्यात वसलेले आहात आणि तुमचा आत्मा मी आहे. ह्या पृथ्वीवरील सर्व जीवसृष्टी, मग तो मनुष्य असेल, पक्षी असेल, पशु असेल अथवा राक्षस किंवा पिशाच असेल, हे सर्व माझ्यापासून उत्पन्न झाले आहे. या सर्व जीवांना चालना मी देतो.
आणि एके दिवशी आपले आयुष्य जगून हे माझ्यामध्येच विलीन होतात.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.